बातमी आहे लक्ष्मण हाके यांच्या संदर्भात. हाके सरकारच्या शिष्टमंडळाचं ऐकेनात. लक्ष्मण हाके हे आपल्या उपोषणावर ठाम आहेत. ओबीसी बचाव, ओबीसी आरक्षण बचाव यासाठी लक्ष्मण हाके हे उपोषण करतायत आणि ते आपल्या उपोषणावर ठाम आहेत.
पाणी कालपासून आम्ही पाणी बंद केलेलं होतं, पण आम्हाला एक दिवसामध्ये शासनाने लेखी द्यावं पाणी घ्यायचं आणि उपोषणाचा विचार करू. आम्हाला शासन लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही.
तर हाकेंच्या समर्थकांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहुयात.
काय सांगाल आज सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी आलं होतं, त्यांच्याशी चर्चा केली होती, त्यांना उपोषण सोडा असं त्यांनी माहिती होतं. तुम्ही या ठिकाणी भेट देण्यासाठी काय सांगाल?
नाही, हे जे ओबीसीचं आरक्षण बचावासाठी जे जे आंदोलन चालू आहे हे कोणाचं म्हणजे त्यांच्या आरक्षणासाठी चालू आहे, आमचं बचावासाठी चालू आहे. आज जे शिष्टमंडळ आलं होतं त्यांनी फक्त गोल गोल गप्पा केल्या, त्यांनी असं ठोस काही दिलेलं नाहीये. त्याच्यामुळं त्याचा निर्णय आता उद्या घेतला जाणार आहे. आणि आज तुम्ही पाहिलं असेल त्यांचा बीपी वाढलेला होता, पल्स वाढलेले होते. जर या दोन संघर्ष योद्ध्याला काही झालं तर समस्त ओबीसी बांधव अख्खा Maharashtra झाल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारला आमचा इशारा आहे.
काय सांगाल?
सरकारचं शिष्टमंडळ आलं, शिष्टमंडळाने भेट दिली, पण भेट देऊन आमच्या उपोषणकर्ते संघर्ष त्याचं फक्त एवढंच म्हणणं आहे की जो मराठा समाजाने जरांगे पाटील जसं म्हणतात की 80% मराठा समाजांना आम्ही ओबीसी मध्ये घुसवलं, तर त्यांचं म्हणणं आहे, सरकार म्हणतं की आम्ही ओबीसी आरक्षणाला हात धक्का लागून देणार नाही. फक्त आमच्या उपोषणकर्त्याची सरळ मागणी आहे की ओबीसी मध्ये आरक्षणात ते धक्का कसा लागणार नाही. सरकारनं फक्त एवढं लेखी आश्वासन आम्हाला द्यावं, ते उपोषण सोडतील, पण सरकारनं तेवढं देण्याचं धाडस दाखवावं, एवढीच आमची मागणी आहे.
नक्कीच जर बघितलं या ठिकाणी लक्ष्मण हाके यांना पाठिंबा देण्यासाठी जर बघितलं तर संपूर्ण ओबीसी समाज जो आहे तो या ठिकाणी दाखल होताना पाहायला मिळत आहे. वडीगोद्रीहून विजय चिडे, जय Maharashtra.